नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता दुसरी भाग चार मधील तुमचा जी ही तेविसावी कविता आहे मंगळावरची शाळा. तर कशी आहे ही तुमची मंगळावरची शाळा हे आपण शिकूया. आणि हो, त्याचबरोबर ह्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण सोडवणार आहोत बरं का. त्यामुळे पेन्सिल घेऊन तयार राहा. ठीक आहे, ऐकूया गाऊया. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. आता मंगळावर सुद्धा ना एक शाळा आहे, ठीक आहे. तर त्या शाळेतली जी मुलं आहेत ती कुठे आली? आपल्या पृथ्वीवर आली. आणि मग आपली जी हे पोरं आहेत, म्हणजे तुमच्यासारखी जी मुलं आहेत, त्या मुलांना ती लोक काय सांगू लागली? त्यांच्या मंगळावर जी शाळा आहे ना त्याच्याबद्दल ते माहिती सांगू लागले. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते. बघा, आता मंगळावरची जी शाळा आहे तिथे पाटी पण नसते आणि पेन्सिल पण नसते, आणि मागे दप्तर नाही, पुस्तकांचं ओझं नाही आणि काही नाही. मज्जा आहे ना त्या लोकांची. आता बघा त्यांची काय आहे, हे बघा इथे तुम्हाला काय दिसत आहे, संगणक. तर त्या मुलांचा अभ्यास ह्याच्यावरतीच होतो, म्हणून इथे काय दिलंय, संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते, मुलांपाशी असते संगणक डबी. ही बघा, ही काय आहे, संगणक डबी. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. सगळा अभ्यास त्याच्यातूनच करतात ते लोक. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. आता ती मुलं आली होती मंगळावरून, मग त्यांना घेऊन जाण्यासाठी तिकडनं ही तबकडी आली आणि मुलांना घेऊन गेली. तर ही जी सुंदर आणि छानशी कविता होती ती कोणी लिहिली होती, तर फादर फिलिप कार्व्हालो यांनी लिहिलेली होती. तर एकदा आपण पूर्ण कविता म्हणूया, मग प्रश्नांची उत्तरं सोडवायला घेऊया. तेविसावी कविता, मंगळावरची शाळा. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकांचेही ओझे खांद्यावर नसते, संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते, मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खूबी. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. छान आहे ना कविता?
तुम्हाला असं येऊन कुणीतरी भेटलं तर मंगळावरून मज्जा येईल ना? हम्म तर आता एका विद्यार्थ्याचंच पुस्तक घेतलंय मी, तर आपण त्याच्यामधूनच प्रश्नांची उत्तरे सोडवणार आहोत. ठीक आहे. तर त्या मुलाची ही अक्षर आहेत, माझी अक्षर नाही, तर ठीक आहे, पण मी तुम्हाला ते वाचून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल कसं लिहायचं ते. आता इथे दिलं आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीवर कोण आले? मंगळावरची मुले पृथ्वीवर आली. आ मंगळावरच्या शाळेत काय नसते? मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते. मंगळावरील शाळेच्या शिक्षकांच्या हातात काय नसते? मंगळावरील शाळेच्या शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. ई मुलांना घेऊन तबकडी कोठे गेली असेल? मुलांना घेऊन तबकडी मंगळावर गेली असेल. उ तुझ्या शाळेतील कोणती गंमत तू मंगळावरील मंगळावरील मुलांना सांगशील? आमच्या शाळेत पाटी पेन्सिल असते. हा, आता त्यांच्यासाठी ही गोष्ट गमतीशीरच असणार ना, कारण की ते लोक डबीत, संगणक डबीत अभ्यास करतात, तर पाटी पेन्सिल म्हणजे त्या लोकांच्यासाठी गंमतच असणार. ओके, आता बघा इथे दिले आहे कोठे असते ते लिही. आता अ संगणक पेटी कोठे असते? वर्गात. आणि आ संगणक डबी कुठे असते? मुलांच्या हातात. त्याच्यानंतर काय ते लिही. अ सगळी खूबी असलेली संगणक डबी. आ चमकणारी तबकडी. ई भुरकन गेली मंगळावरची मुले. हा उपक्रम तुझ्या शाळेची माहिती जमव आणि वर्गात सांग. हम्म आता हे बघा, हे जे आहे ना खेळूया शब्दांशी, हे खूप छान आणि मजेशीर असतं बघा. अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता इथे काय आहे अ, इथे बघा तुम्हाला हे परीक्षेमध्ये शंभर टक्के येणार आहे, त्यामुळे बरोबर समजून घ्या की कसं ते लिहायचं आहे. आता इथे दिलं आहे ल र घ कु, तर याचं तुम्हाला व्यवस्थित एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे, तर तो आहे घ र कु ल. तर ते तुम्ही कसं लिहिणार? घ र कु ल. लिहिताना काना मात्रा वेलांटी बरोबर बघून लिहायचं. त्याच्यानंतर हा आहे भाजीपाला.
भा जी पा ला. ठीक आहे, शेवटी मी उत्तर दाखवते तुम्हाला. त्यानंतर आहे ऐटदार, ऐटदार, ऐट दा र. त्याच्यानंतर हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये मुलं खूप गडबड करतात. तर हे काय आहे? अ ह म द न ग र, अ ह मद नगर. त्यानंतर हे आहे रती बा बालभारती, बाल भारती. ठीक आहे. तर ना आता बघा, हे तुम्हाला आता दिसतंय व्यवस्थित. तर हे आहे की नाही, जर तुम्हाला उत्तर पाठ होत नसतील, काही कन्फ्युजन असेल तर ते तीन वेळा किंवा पाच वेळा तुम्हाला लिहून काढलं पाहिजे. म्हणजे लिहिताना काना मात्रा वेलांटी ह्याच्यामध्ये चुका होणार नाहीत. ठीक आहे. आणि अभ्यास करताना व्यवस्थित अभ्यास करा. नाही समजला एकदा व्हिडिओ तर दोनदा बघा, तीनदा बघा. प्रश्नांची उत्तरे पाठ करू नका, प्रश्नांची उत्तरे लिहून काढा. ठीक आहे. लिहिल्यामुळे तुम्हाला लिहिण्याची एक प्रॅक्टिस होईल, प्लस तुमच्या लिहिण्यामध्ये चुका होणार नाहीत. काना मात्रा वेलांटी तुम्ही व्यवस्थित देणार. ठीक आहे, समजलं ना? मी जसं बोलते तसं जर तुम्ही अभ्यास केलात ना तर तुमचा नक्की पहिला नंबर येणार वर्गामध्ये. ठीक आहे, चला मग आपण लवकरच शिकूया तुमचा हा जो पुढचा धडा आहे फुलांचे संमेलन. तर काय आहे बाबा हे फुलांचे संमेलन, आपण शिकूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुम्हाला ऑल the best आणि बाय बाय.